नमस्कार. लहान मुलांना पिझ्झा खायला खूप आवडतो, पण नेहमीच बाहेरचा मैद्याचा बेस असलेला पिझ्झा खाणं आरोग्यासाठी चांगलं नाही. त्यामुळे मी आज चपातीचा पिझ्झा बनवत आहे. पिझ्झा बनवण्यासाठी इथं मी 2 चपात्या घेतलेल्या आहेत. नॉर्मल जे आपण रेग्युलर चपाती बनवतो तीच चपाती घेतलेली आहे. स्पेशली याच्यासाठी जाड चपाती वगैरे काही बनवलेली नाही आहे. ताटामध्ये एक चपाती ठेवून त्या चपातीला 2 चमचे पिझ्झा सॉस, 2 ते 3 चमचे मेयोनीज आणि 2 चमचे क्रीम चीज लावलेला आहे. हे सगळं चपातीला लावताना चपातीच्या कडेने अर्धा अर्धा इंच जागा मोकळी ठेवायची, म्हणजे जेव्हा आपण हा चपातीचा पिझ्झा गरम करू तेव्हा हे चीज वितळून बाहेर येणार नाही. इथे मी 2 लेअरचा पिझ्झा बनवणार आहे. तुम्ही हवं तर एकाच चपातीचा बनवला तरी चालेल. मान्य आहे मला बाहेरच्या पिझ्झाची चव ह्या पिझ्झापेक्षा चांगलीच असते, मात्र त्या पिझ्झाची चव वाढावी म्हणून त्याच्यामध्ये काय काय टाकलं जातं याची आपल्याला कल्पनासुद्धा नसते. त्यामुळे 1-2 वेळा जर पिझ्झा बाहेर खाल्ला तर 1-2 वेळा घरी असा बनवून खायला काय हरकत नाही, स्पेशली मुलांना बनवून द्यायला. आता ह्या चपातीवर दुसरी चपाती ठेवायची आणि त्याच्यावर सुद्धा आपण जी पहिली प्रोसेस केलेली आहे तीच प्रोसेस करायची. म्हणजे या चपातीवर परत पिझ्झा सॉस, क्रीम चीज आणि मेयोनीजचा एक थर लावून घ्यायचा. हे मेयोनीज जे मी वापरलेलं आहे ते सुद्धा मी घरीच बनवलेलं आहे, दूध, पनीर आणि भिजवलेले काजू वापरून. दुसऱ्या चपातीला सुद्धा हे व्यवस्थित सगळं लावून घ्यायचं. इथे हवं तर तुम्ही चीजचं प्रमाण वाढवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इथं खालच्या चपातीमध्ये आपण क्रीम चीज घातलेलंच आहे, पण जर तुम्हाला खूप चीजी पिझ्झा आवडत असेल तर चीज बारीक किसून टाका त्यावरती. हे दुसऱ्या चपातीला सुद्धा या सगळ्याचं कोटिंग झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपण आपल्या आवडीप्रमाणे भाज्या घालूयात. तुम्ही हवं तर लांबट भाज्याही कापू शकता. मी इथं चौकोनी भाज्या कापून घेतलेल्या आहेत. मी इथे शिमला मिरचीचे चौकोनी कापलेले तुकडे, कांद्याचे चौकोनी तुकडे, परत पनीरचे चौकोनी तुकडे आणि कॉर्न घातलेले आहेत. स्वीट कॉर्न इथं मी साधे भाजून घेतलेले आहेत बिनतेलाचे. तुम्ही हवं तर बॉईल करून घेऊ शकता. तुमच्याकडे जर रंगबिरंगी शिमला मिरची असतील म्हणजे लाल, पिवळ्या, हिरव्या, त्यासुद्धा घाला. माझ्याकडे सध्या एकच रंगाची होती त्यामुळे मी घातलेली आहे. पिझ्झामध्ये टोमॅटो काय मुलांना आवडत नाही त्यामुळे मी टोमॅटो घातलेला नाही. भाज्या, पनीर वगैरे टाकल्यानंतर त्याच्यावर आता आपण पिझ्झा सीझनिंग घालूयात. चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो आणि मिक्सअप आपापल्या आवडीप्रमाणे घालायचं. जर मुलं जास्त तिखट नसतील खात तर थोडं थोडंसंच घालायचं. पिझ्झा सीझनिंग घातल्यानंतर परत वरून 2 ते 3 चमचे मेयोनीज घालायचं. हे मेयोनीज मी घरीच बनवलं आहे त्यामुळे त्या आरोग्यासाठी चांगलंच आहे. आणि मेयोनीज बनवताना मी तेलाचा वापर जरासुद्धा केलेला नाही आहे. मेयोनीज घातल्यानंतर वरून भरपूर प्रमाणात चीज घालायचं. मी थोडंसं विकतचं आणि घरचं चीज दोन्ही मिळून घातलेलं आहे. एक मोठी कढई गॅसवर आधीच 5 मिनिटं मी गरम करायला ठेवली होती. गरम झालेल्या कढईच्या तळाला एक स्टँड ठेवून त्याच्यावर पिझ्झाची प्लेट ठेवायची. 10 ते 12 मिनिटं मंद गॅसवर झाकण लावून पिझ्झा चांगला भाजून घ्यायचा. ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह आहे, ओव्हन आहे त्यांनाही पिझ्झाची रेसिपी थोडीशी साधी वाटत असेल. मी माझ्यासाठी कधी पिझ्झा बनवला नाही, पण आता माझ्या मुलांना खावासा वाटतो म्हणून मी त्यांच्यासाठी बनवते, त्यामुळेही मी रेसिपी दाखवलेली आहे. पिझ्झा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. तो एका वेगळ्या प्लेटमध्ये मी काढला, त्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं, माझ्या मुलांना टोमॅटोचे पीस आवडत नाही, मात्र टोमॅटो सॉस चालतो. हे मुलं खाणार आहे त्यामुळे वरून अजून मी पिझ्झा सीझनिंग घातलेलं नाही, टोमॅटो सॉस घालून मुलांना खायला दिलेला आहे. तुम्ही मात्र ह्याच्यावरती पिझ्झा सीझनिंग घालू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुम्हाला एक तुकडा मी उचलून दाखवते, एकदम छान लेअर आलेला आहे त्याला. बाहेरच्या पिझ्झापेक्षा जास्त पौष्टिक असलेला आणि चवीलाही छान असलेला हा पिझ्झा एकदा बनवून बघा घरी.